Gold silver price. स्वस्त झालेले सोने पुन्हा महागले. मुंबई, पुण्यातील व नागपूर, नाशिकमधील 10 ग्राम सोन्याची किंमत जाणून घेऊया. ह्या आठवड्याच्या शेवटी कसा राहिला सोने व चांदीचा बाजार व भाव? 24 कॅरेट, 22 कॅरेट सोने म्हणजे काय ते सुद्धा समजून घेऊया. बाजारात गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या दरात सातत्याने घसरण होत होती. मात्र सोन्याच्या दरात पुन्हा एकदा आज बदल झालेला पाहायला मिळतोय. सोना चांदीच्या दरामध्ये रोज बदल होत असून कधी सोन्याच्या चांदीच्या दरात वाढ होते तर कधी घसरण पाहायला मिळते. आज सोन्याच्या दरात बदल झाल्याचे पाहायला मिळाले तर चांदीच्या दरातही बदल झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. आज लेटेस्ट दर खालील दिलेले आहे. 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये 70,430 असून मागील ट्रेंडमध्ये ह्या मौल्यवान धातूची किंमत 69,940 रुपये प्रति 10 ग्रामवर बंद झाली होती. बुलियन मार्केटच्या या वेबसाईटनुसार चांदीच्या 80,270 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेंडमध्ये चांदीची किंमत 80,800 रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामध्ये सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलत असतात. बुलियन मार्केट वेबसाईटनुसार पहा तुमच्या शहरातील सोन्याचे दर. 22 कॅरेट सोन्याचा दर, 24 कॅरेट सोन्याचा दर. मुंबई 22 कॅरेट सोन्याची किंमत प्रति 10 ग्राम 64,451 रुपये आहे. 24 कॅरेट सोन्याची किंमत 70,310 रुपये प्रति 10 ग्राम आहे. पुणे प्रति 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर 64,451 रुपये आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर 70,310 रुपये आहे. नागपूर प्रति 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर 64,451 रुपये आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर 70,310 रुपये इतका आहे. नाशिक प्रति 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर 64,451 रुपये आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर 70,310 रुपये आहे. वरील सोन्याचे दर सूचक आहेत आणि त्यात GST, TCS आणि इतर करांचा समावेश नाही. अचूक दरांसाठी तुमच्या स्थानिक ज्वेलर्सशी संपर्क साधू शकता. 22 आणि 24 कॅरेटमध्ये काय फरक आहे? सोने खरेदी करताना सराफाकडून असे विचारले जाते की तुम्हाला 22 कॅरेटचे सोने खरेदी करायचे आहे की 24 कॅरेटचे. त्यामुळे तुम्ही देखील हे जाणून घेणे आवश्यक आहे की तुम्ही खरेदी करताय ते सोने काय शुद्धतेचे आहे. जर तुम्हाला कॅरेटबद्दल माहिती असेल तर ही बाब चांगली आहे आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही तुम्हाला याबाबत माहिती देत आहोत. 24 कॅरेट सोने 90.9 शुद्ध आहे आणि 22 कॅरेट अंदाजे 91.60 शुद्ध असते. 24 कॅरेट सोने शुद्ध असले तरी त्याचे दागिने बनवता येत नाही, त्यामुळे बहुतेक दुकानदार 22 कॅरेटमध्येच सोने विकतात. तर आपणास आजची माहिती कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा आणि सोने चांदीचे आपल्या शहरातील भाव जाणून घेण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. जय नरहरी.